बातमी, उल्हासनगरच्या रमाई उद्यानाची संरक्षण भिंत कोसळली आहे. भिंत कोसळल्यामुळे चार घरांचं नुकसान झालंय. ulhasnagar कॅम्प एक हर्षवर्धन नगरमधील ही घटना आहे. तर उद्यानाची संरक्षण भिंत कोसळलेली आहे आणि यामध्ये चार घरांचं नुकसान झालंय. ulhasnagar कॅम्प एक हर्षवर्धन नगरमधील ही घटना आहे. उल्हासनगरच्या रमाई उद्यानाची ही संरक्षण भिंत कोसळलेली आहे. त्यामुळे या उद्याना शेजारी राहणाऱ्या अनेक रहिवाशांच्या जीवाचाही प्रश्न निर्माण झाला आहे. यामध्ये चार घरांचं मोठं नुकसानही झालंय. उल्हासनगरच्या रमाई उद्यानाची संरक्षण भिंत कोसळली आणि भिंत कोसळल्यामुळे चार घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. ulhasnagar कॅम्प एक मधली ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, उल्हासनगरमध्ये उद्यानाची भिंत कोसळलेली आहे. याआधी या उद्याना शेजारी असणाऱ्या काही घरांना नोटीस देण्यात आलेल्या होत्या का?
नक्कीच, ulhasnagar कॅम्प एक ते हर्षवर्धन नगर आहे, त्या हर्षवर्धन नगर जवळ रमाईबाई उद्यान आहे आणि या उद्यानाला संरक्षण भिंत बांधण्यात आली. मात्र ही भिंत खूप जुनी असल्याने आता सतत पाऊस आल्यामुळे काल संध्याकाळच्या वेळेस ती भिंतचा जो मलबा आहे तो त्याच्या खाली असलेल्या ते चार पाच घर आहेत त्या घरांवर पडला आणि या, या घटनेमध्ये जे चार घर आहेत त्या चार घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र यामध्ये कोणती जीवितहानी झाली नाही. आणि महत्वाचं म्हणजे की या आजूबाजूच्या परिसराला जे घर आहेत त्यांना कोणत्या प्रकारची नोटीस दिली नव्हती, असं कोणतेच नव्हतं. मात्र नागरिकांनी
नक्की स्वप्नील, तर सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.